Hi, <laughs> hello hello ABCD, hi EFG, HIJK LMNOP, XYZ. <laughs> अरे बापरे, भाषेचा जन्म कदाचित अशाच झाला असेल ना. कुठे ती A to झेडपर्यंत एकदम निघाली असणार. असेच ए आले असतील, बी आला असेल, मग मग सी त्याला येऊन जॉईन झाला असेल, मग डी. प्रत्येकाने आधी ए बीचा उच्चार केला असेल, मग सी डीचा उच्चार केला असेल. <laughs> झाला असेल भाषेचा जन्म. हो, प्रत्येकाची पण एक भाषा असते नाही का हो. तुमच्याकडे तुमची एक वेगळी, माझी एक वेगळी. <laughs> हो, तुम्ही म्हणाल काय संदीपला वेडबीड लागलंय की काय, काय हल्ली बडबडतो काहीतरी उगाच आपलं. <laughs> गंमत सांगतो, ए आणि बी सांगतो ना गोष्ट मी तुम्हाला नेहमी. आज मी तुम्हाला माझ्यातले ए आणि बी सांगतो. हां, माझ्याकडे पण ए आणि बी असतात हो. ए म्हणजे मी, माझ्यातला ए असा असतो ना की मी तो आम्ही, आम्हाला, आपण, आपण करूया, आपण जाऊया, मी करेन, बघू काय मला काय जमतं. हा आतापर्यंतचा माझा मी असा होता. बी लपलेला होता. बी म्हणजे कसा, ते काय करतायत, त्यांनी काय करायला हवं, तू काय करतोस, तुला काय करायला हवं, ते काय करतायत. <laughs> हा माझ्यातला ना तो बी, तो लपलेला होता. कंटाळा आला होता हो, काय गंमतच नव्हती. बरेच दिवस मग हे सारखं वागून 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 काय म्हटलं आता जरा जरा ना गंमत करून बघू. <laughs> गंमत करून आठवलं, ए आणि बीला मी चेंज केलं. <laughs> हो, चेंज करून बघूया म्हटलं. काय झालं आणि अचानक ना मी बीला वर केलं. हो, मग मी तुमच्यातला तो शोधायला लागलो. ते काय करायला पाहिजे, त्याने काय करायला पाहिजे, तो असं का करतो, ती का करते असं, तिने असं नाही केलं पाहिजे, त्याने असं केलं. आणि गंमत झाली हो, तुमच्यातले ए बी जागे झाले ना लगेच. <laughs> असं म्हणायला लागले, अरे हा असा कसा संदीप, असा काय बडबडायला लागला वेड्यासारखा, हा असा नव्हता, हा आता कसा एकदम बदलला. हा त्यांनी लगेच सीडीना फोन लावले, याला याला थांबवायला पाहिजे, इमेज खराब होईल नाही जी. <laughs> इमेज किती अडकून बसतं ना इमेजमध्ये आपण आयुष्यभर, भले त्याचा त्रास झाला तरी हरकत नाही. हा हा, चेंज नाही करायची इमेज. <laughs> पण मी ठरवलं, बघूया चेंज करू. तोच तर माझा अभ्यासाचा विषय होता. <laughs> फसलात ना तुम्ही, किती प्रतिक्रिया दिलात फटाफट फटाफट. <laughs> नाही हो, बदललो कुठे मी? बदलायचा फक्त प्रयत्न शक्य असतं का हो सवयी सोडणं? <laughs> छ्या. बघितलं हो भूमिका चेंज करून किती लोकांचं घावपड उडते ती. मग बघितलं, म्हटलं हे काय, <laughs> अरे बापरे. चला, माझ्या अभ्यासाचा एक टप्पा पूर्ण झाला. कळलं तरी तुम्ही कसे रिॲक्ट होता ते. गंमत. <laughs> बघा हो, तुम्ही पण करून बघा बदल तुमच्यामध्ये, बघा कसे बाकीचे XYZ येतील फटाफट फटाफट थांबवायला तुम्हाला. हा, टेन्शन नका घेऊ, आपला स्वभाव आहे का तो. चलो बाय, टाटा.